ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. अ, मी सामाजिक कार्यकर्ता आयुष्यमान संदीप जाधव. गेल्या पंधरा ऑगस्टला मी खुर्चीचा गैरवापर करणाऱ्या, पदाचा गैरवापर करणाऱ्या प्रशासनाविरुद्ध तसेच अ, प्रस्थापितांच्या विरोधात जे आंदोलन केलं, जे महाराष्ट्रभर गाजलं, ज्या आंदोलनाला बराचसा चांगला प्रतिसाद देऊन लोकांनी खडबडून प्रशासन जागं होईल असं अ, प्रतिसाद दिला. ती ऐतिहासिक माझी खुर्ची पोलीस स्टेशनला जमा झाली. ती खुर्ची आजवर मला मिळालेली नाही आणि मला आतून अशी खबर लागलेली आहे की सदरची अ, खुर्ची ही चोरीला गेलेली आहे. सदरची खुर्ची मला मिळालेली नाही, यासाठी मी येत्या सव्वीस जानेवारीला सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आंदोलन करणार आहे आणि मला ती खुर्ची मिळावी. ती माझी ऐतिहासिक खुर्ची आहे, ज्या खुर्चीने अ, मला पुन्हा एकदा सामाजिक न्याय न्याय मिळवण्यासाठी त्या खुर्चीचं आंदोलन करावं लागतंय. आपल्या सर्वांचं सहकार्य असावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.